नमस्कार, आज आपण बनवतोय तिळाचे लाडू. आणि आता थंडी चालू आहे, संक्रांत जवळ आलेली आहे, त्यामुळं हे लाडू आपण केले पाहिजे आणि खाल्लेही पाहिजेत. तुम्ही बघू शकता, मी तुम्हाला लाडू तोडून दाखवले आहेत दोन, तर किती छान झालेले आहेत. खूप सोपे आहेत करायला, खूप लवकर होतात आणि लहान मोठे घरातील सर्वजण आवडीने खातील. अगदी कमी वेळेत, कमी साहित्यामध्ये आणि अतिशय टेस्टी असे हे लाडू होतात. त्यासाठी मी जवळपास अर्धा किलो तीळ घेतलेले आहे ते आणि तीळ छान स्वच्छ निवडून घेतलेले आहेत. काही घाण असेल तर चाळून घ्यायचे तीळ आणि स्वच्छ करून घ्यायचे. त्यानंतर आता तीळ आपण भाजून घेणार आहोत. तर तीळ भाजताना जास्त फुल गॅसवर कधीही भाजायचे नाहीत, नाहीतर ते जळू जळून जातील आणि व्यवस्थित भाजणार नाहीत. तीळ जेवढे आपण चांगले भाजू ना तेवढी लाडवाला चव चांगली येते, म्हणून मीडियम ते लो गॅसवरच तीळ भाजून घ्यायचे. आणि तीळ असे थोडेसे तडतड उडायला लागले की समजायचं तीळ भाजलेले आहेत. आणि तीळ भाजल्यानंतर असे थोडेसे मोठे मोठे होतात, फुगतात आणि तडतड उडायला लागतात, तेव्हा समजायचं की आपले तीळ छान भाजलेले आहेत. आता तुम्ही बघू शकता, सारखं हलवीत राहायचं तिळाला, म्हणजे जळत नाहीत आणि व्यवस्थित सगळ्या बाजूने व्यवस्थित भाजले जातात. आता तुम्ही बघू शकता, तुम्ही एकसारखं हलवत हलवत तीळ भाजून घेतलेले आहेत आणि आता हे तीळ छान भाजलेले आहेत. तर मी तीळ एका प्लेटमध्ये काढून घेऊन थंड करून घेणार आहे, त्यानंतर आपण त्याचे लाडू करणार आहोत. तर आता मी तीळ एका प्लेटमध्ये काढून घेतले आणि आता हा मी गूळ घेतलेला आहे. आणि अर्धा किलो जर तीळ असतील तर अर्धा किलोला थोडासा कमी असा गूळ घ्यायचा, किंवा तुम्ही अर्धा किलोला अर्धा किलोसुद्धा घेऊ शकता, पण ते खूप गोड होतात त्यामुळं. तर मी अर्धा किलोला कमी घेतलेला आहे. त्यानंतर आता तीळ आणि गूळ हे दोन्ही मिक्स करून आपल्याला याची पेस्ट करायची आहे. तर एकदम जास्त मिश्रण टाकायचं नाही, नाही तर मग बारीक होत नाही व्यवस्थित आणि मिक्सर चालत नाही. तर दोन्हीसुद्धा थोडं थोडं टाकून त्याची छान अशी पेस्ट तयार करून घ्यायची. आणि आता त्यानंतर मी हे शेंगदाणे घेतलेले आहेत. शेंगदाणे भाजून त्याची साल काढली आणि असे दोन दोन तुकडे करून घेतलेले आहेत. तर हे टाकल्यामुळे छान होतात लाडू. शेंगदाणा दाताखाली आल्यानंतर छान लागतो. आणि आता हे सुद्धा सगळं छान मिक्स करून घ्यायचं. आता मी शेंगदाणे आणि तीळ गूळ छान मिक्स करून घेतलेला आहे आणि आता आपण त्याचे लाडू बांधणार आहोत. तर लाडू बांधताना नेहमी छोटे छोटेच बांधायचे, लहान मुलांना देणार असेल तर छोटेच बांधायचे. आणि लाडू बांधायला जास्त वेळ जात नाही अजिबात.
तिळामध्ये तेल असतं आणि गूळसुद्धा चिकट असतो, त्यामुळे अगदी सहजासहजी पटकन हे लाडू बांधले जातात. अगदी लहान मुलंसुद्धा हे लाडू बांधू शकतात. आता तुम्ही बघू शकता किती छान झालेला आहे आपला लाडू आणि किती छान दिसत आहे. तर आता मी हा लाडू एका प्लेटमध्ये काढून घेते आणि आता असेच आपण सर्व लाडू बांधून घेऊयात. संक्रांतीच्या दिवशी आमच्याकडं म्हणजे सगळीकडंच पद्धत असेल ही की आपल्यापेक्षा मोठ्या माणसांच्या पाया पडायचं आणि नंतर ती मोठी माणसं आपल्याला तिळगुळ खायला देतात. आणि तुम्ही तुमच्याकडं पाया पडायला येणाऱ्यांना तुम्ही हा लाडू देऊ शकता. छोटे छोटे लाडू बांधायचे आणि जे कोणी पाया पडायला येतील त्यांना हा एक एक लाडू जर दिला तर तेही खुश होतील आणि तुम्हीसुद्धा खुश होताल. तर तुम्हीसुद्धा ही संक्रांतीसाठी विशेष असे लाडू करून बघा, खूप सोपे आहेत. आणि हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईकसुद्धा नक्की करा.